नमस्कार, आपण पाहताय Sangli News. संजय काकांचा पलूस कडेगावचा दौरा मताधिक्य देणार. सांगली लोकसभा शेवटच्या टप्प्यावर आली असताना आता प्रत्येक ठिकाणी उमेदवार आपापला प्रचार करण्यात व्यस्त आहेत. यावेळी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यासाठी पलूस कडेगावचे नेते माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी आज पलूस कडेगावचा संयुक्तिक दौरा केला. यावेळी त्यांनी विविध गावांना भेटी देत स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. त्याचप्रमाणे आपले सर्व कार्यकर्ते काकांच्या प्रचारासाठी कामाला लावले आहेत. कोणत्याही परिस्थितीत काकांना सर्वाधिक मताधिक्य पलूस कडेगाव तालुक्यातूनच देणार अशी ग्वाही फडणवीसांना दिल्यामुळे त्यांना ती पूर्ण करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे पलूस कडेगाव मतदारसंघातील जी काही राहिलेली कामं आहेत ती सर्व काकांच्या माध्यमातून येणाऱ्या पुढील काळामध्ये पूर्ण करू असा विश्वास विविध गावातील नागरिकांना या सर्वांनी दिला. या दौऱ्याचे फळ 4 जूनलाच समजून येणार आहे. तरी पण काकांसाठी या भागातील मातब्बर देशमुख कुटुंब कामाला लागल्याने काकांसाठी विजय आणखी सोपा झाला आहे. यावेळी काकांनीही सर्व मतदार व नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी केलेल्या आवाहनानंतर देशमुखांनी दिलेला शब्द पाळला आहे असेच म्हणावे लागेल. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.